बघा. चला तर पुढे बघूया.
तुम्हाला Business चालत राहणार तर तुम्ही पैसे टाकत राहणार आणि कमवत राहणार पुढे.
बरोबर. आणि सर हे जे
वाटी एक ताट प्रिंटेड मध्ये मोठी चौदा इंचीची.
हं, हं, हं. हं, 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 हं.
फार असे प्रोडक्ट आहे जे बसून जातात याच्यामध्ये. अजून फार असे फार असे प्रोडक्ट आहे ते सर्व नाईन्टी नाईन मध्ये बसतात आमच्याकडे.
बरोबर बरोबर. तर सर रेंज तर आपल्याकडे खूप छान प्रकारची रेंज आहे. तर व्ह्युअर्स, तुम्हाला जर हा व्यवसाय चालू करायचा असेल तर लवकरात लवकर संपर्क, पूर्ण माहिती देऊ.
मी तुम्हाला सांगितलं की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहे, आमच्या ऑफिस शोरूम आहे इकडून तुम्हाला.
नमस्कार, अपडेट एव्हरीडे मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे तो खूप जबरदस्त होणार आहे. तुमच्या व्यवसायाला direct manufacture direct manufacture to direct wholesaler आहे. डायरेक्ट तुम्ही रिटेल करू शकता. त्यानंतर खूप छान हा व्हिडिओ होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पुढे बघूया.
मी ऐकलंय की आपल्याकडे सर जे पण प्रॉडक्ट आहे तुम्ही नाईंटी नाईन रुपीच्या सेलमध्ये खूप कमीत कमी पैशामध्ये पूर्ण व्यवसाय चालू करून देता, हे खरं आहे का सर?
जय महाराष्ट्र, मी नाशिककर. आमच्याकडे नाशिकमध्ये आम्ही आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. याच्यामध्ये आम्ही फारसे प्रोडक्ट बनवतो जे नाईन्टी नाईन विक्रीमध्ये येतात. आम्ही त्याच्यापेक्षा हेवी प्रोडक्ट बी बनवतो. शंभरहून अधिक आमच्याकडे प्रोडक्ट्स आहे जे नव्याण्णवमध्ये आम्ही तुम्हाला विक्री करता देऊ शकता. ते पस्तीस रुपयापासून तर ऐंशी रुपयापर्यंत पर्चेसिंग असते, ते तुम्ही नव्याण्णव रुपयात विकू शकता. तुम्हाला फारसा त्याच्यामध्ये नफा होतो. ॲव्हरेज रोजच्या तुमचा कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही जास्त जास्त प्रॉफिट तुम्ही काढू शकता. त्याच्यामध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंट आहे एक लाख रुपयापासून तुम्ही जर इन्व्हेस्ट केला तर तुम्हाला ॲव्हरेज तुमचा Business स्टार्ट होऊन जातो. पुढे तुम्हाला Business चालत राहणार तर तुम्ही पैसे टाकत राहणार आणि कमवत राहणार पुढे.
बरोबर. आणि सर हे जे पण प्रॉडक्ट आपण दिसत आहेत तर हे सर्व प्रॉडक्ट आपण नाईंटी नाईनमध्ये आपल्याला बसता का?
हे सर्व प्रोडक्ट नाईन्टी नाईन मध्ये बसता. याच्यामध्ये पस्तीस रुपयापासून तर ऐंशी रुपयापर्यंत तुमची कॉस्टिंग आहे. जसं तीन डब्याचा सेट आहे, दहा किलोचा डब्बा आहे, पॅडलवाली प्रिंटेड डस्टबिन आहे, लहान किचन डस्टबिन आहे, मोठा प्रिंटेड टब आहे, सुपडे आहे याच्यामध्ये.
बरोबर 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 बरोबर.
हे बरीचशी मोठी लॉन्ड्री बास्केट आहे, लॉन्ड्री बास्केट बी बसते नाईन्टी नाईन मध्ये.
ही लॉन्ड्री बास्केट पण बसते नाईंटी नाईनमध्ये? व्हेरी गुड.
ही ताट बसते, दोन वाटी एक ताट प्रिंटेड मध्ये मोठी चौदा इंचीची.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
फार असे प्रोडक्ट आहे जे बसून जातात याच्यामध्ये. अजून फार असे प्रोडक्ट आहे इकडे दाखवले नाहीये.
बरोबर बरोबर बरोबर
जसं इकडे प्लांटर्स आहे, बकेटमध्ये रेंज आहे, बास्केटमध्ये आहे. हे नाईन्टी मध्ये ओल बास्केट बसून जाते, डस्टबिन बसती, मग बसता.
बरोबर बरोबर
फार असे प्रोडक्ट आहे ते सर्व नाईन्टी नाईन मध्ये बसता आमच्याकडे.
बरोबर बरोबर. तर सर रेंज तर आपल्याकडे खूप छान प्रकारची रेंज आहे. तर व्ह्युअर्स, तुम्हाला जर हा व्यवसाय चालू करायचा असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. तुम्हाला डिटेल वगैरे सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणखी तुम्हाला पूर्ण जी फॅक्टरीची माहिती आहे, पूर्ण व्हिडिओ आम्ही जेन्युइन मॅन्युफॅक्चर आहोत का नाही याची तुम्हाला पूर्ण माहिती देऊ.
मी तुम्हाला सांगितलं की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहे, आमच्या ऑफिस शोरूम आहे. इकडून तुम्हाला आम्ही आमचा मॅन्युफॅक्चरिंग युनिटवर नेतो, तुम्हाला दाखवतो का खरंच आम्ही बनवतो का नाही बनवतो.
बरोबर. चला सर,
एकदा या आमच्या बरोबर आमचा मॅन्युफॅक्चरिंग युनिट तुम्ही बघा.
चला आपण मॅन्युफॅक्चरिंग बघूया आता पूर्ण प्रकारे. सर कशी मॅन्युफॅक्चरिंग, तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग बघू शकता.
आता सर्व मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे. हे मशीन्स आहे, मशीन मधून सर्व मटेरियल चालू आहे इकडे प्रोडक्शन चालू आहे सध्या.
भाई, लाईव्ह मॅन्युफॅक्चरिंग दाखवतोय तुम्हाला, पूर्ण लाईव्ह मॅन्युफॅक्चरिंग आहे. डायरेक्टली मोल्डमध्ये तुम्ही बघू शकता, इंजेक्शन मोल्डिंग मशीन आहे.
सर्व इकडे मॅन्युफॅक्चरिंग होतो.
सो सर, डेली का प्रोडक्शन यहीं से होता है पूरा?
दिल्ली का प्रोडक्शन ऐसे होता है, काफी बड़ा मैन्युफैक्चरिंग यूनिट है हमारा.
बराबर.
सब आइटम हमारा इन हाउस ही होता है, आप देख सकते हैं.
बराबर. आप देख सकते हैं, पूरा प्रोडक्शन सर का इन हाउस में है, परिवार ब्रांड है और यहाँ से पूरा माल एक्सपोर्ट भी होता है.
आम्ही मॅन्युफॅक्चरिंग युनिट दाखवलं, तिकडून मटेरियल बनवून इकडे येतं, इकडे त्याचं फिनिशिंग होती, पॅकिंग होती आणि मग कस्टमरला डिस्पॅच होतो.
बरोबर. तर सर, सगळं मटेरियल इथूनच डिस्पॅच होतं आपलं.
सर्व इकडून डिस्पॅच होतं.
अच्छा, प प्रत्येकजण सपोज टू येऊ शकत नाही, पण कोणाला डायरेक्ट ऑनलाईन मागवायचं आहे तर त्यांनी ऑनलाईन कसं मागू शकतो? त्याचं किती लिमिटेशन असू शकतं किंवा काय?
मिनिमम एक लाख रुपयाचा तुम्ही परचेस करू शकता.
बरोबर.
आमच्याकडे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. पेमेंट टाकला का तुमच्या इकडून माल सुटून जाईल.
बरोबर बरोबर त्याच्यामध्ये जी एस टी वगैरे त्याचं कसं राहील?
सर्व इन्क्लुडिंग देऊन तुम्हाला, सर्व इन्क्लुडिंग.
सर्व इन्क्लुडिंग वगैरे राहील. ओके, डॉक्युमेंटेशनचं वगैरे काही प्रॉब्लेम येणार नाही कस्टमरला?
काय नाही, जी एस टी नंबर कुठूनही मागू शकता तुम्ही.
कुठे मागू शकतो कस्टमर? बरोबर, ठीक आहे. तर व्ह्युअर्स, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण डिटेल्स वगैरे देऊन टाकेल, तर त्याच्यानुसार तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि इथं व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही व्हिजिट करा डायरेक्टली. डायरेक्ट व्हिजिट करून तुम्ही माल बघा, इथं कंपनी बघा, पूर्ण सेटअप बघा. वाटलंच तर पूर्ण जेन्युइन काम आहे सरांचं, खूप मोठा ब्रँड आहे परिवारचा. हे या प्रकारे असं गाडीची गाडी लोड होऊन जाता. तुम्हाला मी गोडाऊन पण दाखवतो, गोडाऊनला पण भरपूर मटेरियल असतं, डेली यांचा बॅकअप रेडी असतो. तुम्ही बघू शकता, गाड्याच्या गाड्या अशा लोड होता इथं, पूर्ण प्रॉपरली गाडी लोड होती. हे बघा, हे गोडाऊन आहे, गोडाऊनमधून पूर्ण गाड्याच्या गाड्या लोड होता इथं. नमस्कार, कैसे?
नमस्कार.
बस, हे काय तुमचा व्हिडिओ काढतो इथला. या अशा प्रकारे सर्व गाड्याची गाडी लोड होत राहते इथून कायम रेग्युलरली. पूर्ण माल पूर्ण सगळीकडे जातो हा, तुम्ही बघू शकता. आप लोगों का पूरा सेटअप लगा के देते हैं नाइन्टी नाइन रुपीज़ का. उनका जो जिसको भी नया स्टार्ट करना है, उसको जो भी हाउस होल्ड आइटम है उसका पूरा सेटअप लगा के देते हैं. तो सर, क्या ये सही है क्या, मतलब जो मैंने सुना?
आपने जो सुना हंड्रेड परसेंट सही है. हम लोग कस्टमर को सबको नाइन्टी नाइन का पूरा सेटअप करके देते हैं. मिनिमम इन्वेस्टमेंट में उनका मैक्सिमम काम चालू हो जाए, उनकी इनकम चालू हो जाए, एवरीडे इनकम चालू हो जाए.
बराबर.
एवरीडे प्रोडक्ट बनाते हैं हम सब इधर. हंड्रेड परसेंट मैन्युफैक्चरिंग यूनिट है, रीजनेबल रेट में हमारा काम होता है.
बराबर बराबर
वन इंडिया वन प्लान के हिसाब से हम माल देते हैं कस्टमर को. सबके लिए एक ही रेट है हमारे पास.
बराबर
कोई भी आइए, फिक्स रेट है. कोई भी नाइन्टी नाइन से आप किधर भी कंफर्म करोगे तो हमारे रेट में आपको किधर भी डिफरेंस नहीं आएगा.
बराबर. अच्छा, आपके जो एग्जिस्टिंग जो जो, जो भी डिस्ट्रीब्यूटर है तो उनका कोई प्रॉब्लम नहीं रहेगा ना यहाँ पे, मतलब कैसा रहेगा वो जो एग्जिस्टिंग बहुत डिस्ट्रीब्यूटर है आपके ऑलरेडी?
इसमें इसमें ऐसा रहेगा कि समझो आप अगर आप आज nashik आ रहे हो तो nashik के जो भी कस्टमर्स हैं उनको हम डायरेक्ट देते हैं नाइन्टी नाइन के लिए.
बराबर
बाकी महाराष्ट्र में जिधर भी हमारे डिस्ट्रीब्यूटर्स रहेंगे, आपका अगर हमको फोन आता है कि हमको नाइन्टी नाइन का दुकान चालू करना है तो हम आपको हमारे डिस्ट्रीब्यूटर से कनेक्ट करा दे, करा कर देते हैं, वो भी उनके रिजनेबल मार्जिन में, मिनिमम मार्जिन में है, उनको उनके साथ बात करके आपको सेट करवा देते हैं कि आपको मार्जिन ज़्यादा मिले.
बराबर बराबर। तो ये बहुत अच्छा है व्यूअर्स, देखेंगे आप, आप अगर कहीं से भी बात कर रहे हैं अगर nashik छोड़ के, तो आपके जो लोकल डिस्ट्रीब्यूटर रहेगा वहीं से डायरेक्ट आपको कनेक्ट करा के देंगे, ताकि आपको इतनी दूर भी आने की जरूरत नहीं पड़े। तो भी अगर आपको यहाँ पे आके पूरा सेटअप देखना है देखना है इंक्वायरी करनी है तो प्लीज welcome, आप आ सकते हैं। दूसरी एक बात ये है कि आपको अगर कभी भी ऐसा लगेगा कि भाई हमें अपने शहर में अगर कोई डिस्ट्रीब्यूटर नहीं है, अगर डायरेक्ट पूरे सिटी का डिस्ट्रीब्यूटर बनना है तो उसके लिए भी सर सपोर्ट करेंगे। सर वो कैसा रहेगा?
उसके लिए भी हमारे पास इधर है, खाली नाइन्टी नाइन के प्रोडक्ट नहीं बनाते हम, हम रेंज वाइज पूरी हम पूरी रेंज बनाते हैं, सब प्रोडक्ट की पूरी रेंजेस बनाते हैं.
ये बाकी के भी पूरी रेंज प्रोडक्ट है, देख सकते हैं आप।
हर प्रोडक्ट में अच्छी बड़ी रेंज है हमारे पास, जिसकी वजह से आपका काम अच्छी तरह चलेगा, प्रॉपरली चलेगा.
बराबर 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 बराबर। तो आप देख सकते हैं बहुत सारी रेंज है यहाँ पे। तो ये भी मतलब निन्यानवे से ऊपर है। जैसे कि आपको अगर निन्यानवे से ऊपर भी क्वालिटी लेनी है अलग अलग टाइप की, तो हजार रुपए तक की क्वालिटीज है बहुत सारे। आप एक बार विजिट जरूर कीजिएगा। डिस्क्रिप्शन पे नंबर दिया हुआ है, डिटेल दी हुई है, कंपनी का एड्रेस है, लोकेशन है, एवरीथिंग है। आप कॉल कीजिए, पूरी इंक्वायरी कीजिएगा। नमस्कार।